मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनुहरिः. आज या ठिकाणी खांडवे कोचिंग क्लासेसच्या दहावीच्या निरोप समारंभाच्या निमित्ताने आणि क्लासेसमध्ये शिक्षण घेणाऱ्या आणि वडवणी शहरामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचं ज्ञान संपादन करण्याकरता, यश मिळवण्याकरता धडपड करणाऱ्या विद्यार्थ् विद्यार्थ्यांसाठी करिअरचं मार्गदर्शन व्हावं म्हणून एक आगळा वेगळा कार्यक्रम खांडवे सरांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मराठमोळं आणि रांगड्या भाषेमध्ये जे सातत्याने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात, स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी सातत्याने यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामच्या माध्यमातून ज्यांचे व्हिडिओ पाहून ज्यांना लाईक करतात आणि स्वतःमध्ये एक प्रेरणा, आशेची ज्योत निर्माण करतात, असे या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता आलेले माननीय प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर. आता सर गेलेत का मला वाटते कुठेतरी, नाही तर दोघांचं नाव एक आहे म्हणून त्यांचा वेळ मी घेतला तरी ते नाराज होणार नाहीत, पण माझाच वेळ मी त्यांना देणार आहे. खरं म्हणजे मला या ठिकाणी खांडवे सरांचं कौतुक करावंसं वाटतं. त्यांनी आता बोलत असताना, प्रास्ताविक करत असताना सांगितलं की आम्ही या क्लासेसमध्ये अनाथ, वंचित, उपेक्षित मुलांना मोफत शिक्षण देतो. आता शिक्षणाचं असं झालंय, मगाशीच प्रास्ताविक करत असताना आमच्या सरांनी सांगितलं की एकदम दोन मिनिटामध्ये महाराज तुम्ही उरक्त घ्या, पण सर माझा प्रॉब्लेम सांगू का तुम्हाला, मी कीर्तनकार आहे, मला एकदा उभा राहिल्यावर दोन तास झाल्याशिवाय बसता येत नाही. काळजी करू नका, अगदी दोन मिनिटात संपवतोय. मला खांडवे सरांचं कौतुक करायचंय की सर या क्लासेसमध्ये अनाथ, वंचित आणि उपेक्षित मुलांना मोफत शिक्षण देत आहेत आणि त्यांच्याकडे जवळजवळ तीनशे ते चारशे विद्यार्थी या ठिकाणी क्लासेसमध्ये अध्ययन करतायत, शिक्षण घेतायत. आजच्या शिक्षणाची पद्धती फार बदललेली आहे. एज्युकेशन म्हणजे कमर्शियल झालेलं आहे. एज्युकेशनमध्ये व्यवसाय या दृष्टिकोनातून लोक पाहतात, पण खांडवे सरांचं वैशिष्ट्य असं आहे की या क्लासेसमध्ये केवळ पैशाचा विचार न करता विद्यार्थ्यांना घडवण्याकडे ते या ठिकाणी ताकदीने लक्ष देतात. म्हणून जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी एकदा खांडवे सरांचं स्वागत करायचंय, त्यांना धन्यवाद द्यायचे.
खरं म्हणजे या विद्यार्थ्यांना सांभाळणं खांडवे सर सोपं नाही. मी पंधरा वीस दिवसाचंच आध्यात्मिक बाल सुसंस्कार शिबिर घेत असतो आणि त्यामध्ये मला अनुभव आहे की हे विद्यार्थी कसे आहेत. एका शाळेच्या कोपऱ्यावरून मी चाललो होतो बापू, आणि एक विद्यार्थी सकाळी साडेनऊ वाजता सर साडेनऊ वाजता शाळेच्या गेटवर झोप घेत होता. सकाळी साडेनऊ वाजता पोरांनो ऐकताय ना तुम्ही, साडेनऊला सकाळी शाळेच्या कोपऱ्यावर झोप घेत होता. मी तिकडून चाललो होतो, अरे म्हटलं मध्ये चाललंय सगळं आणि हा शाळेच्या गेटवरती झोपतोय, मला राहवलं नाही म्हणून जवळ जाऊन मी त्याला विचारलं, अरे म्हटलं शाळेची वेळ आहे, दहा वाजता शाळा उघडते आणि तू साडेनऊला झोपलाय, उठ म्हटलं मध्ये जा शाळेमध्ये. ते म्हटलं महाराज मध्ये जाऊन काय करू म्हणे. अरे म्हटलं मध्ये जा, आता प्रार्थना वगैरे होईल, प्रार्थनेला गेला तर तुला कळेल की प्रार्थना कशाला म्हणतात. ते म्हटलं गेलो प्रार्थनेला मग काय होईल? म्हटलं प्रार्थनेला गेलं तर तुला कळेल तू कितवीच्या वर्गात आहे. मग म्हटलं कळलं मला मी पाचवीच्या वर्गात आहे, सहावीच्या वर्गात आहे, मग काय होईल? अरे म्हटलं तुला कळलं सहावीच्या वर्गात आहे तर पुढे तू दहावीला जाशील, दहावीमध्ये तुला चांगले मार्क्स पडतील. म्हटले पडले चांगले मार्क्स, पुढे काय होईल? म्हटलं बारावीला जाशील, सायन्स कॉमर्स आर्ट्स काहीतरी घेशील, एखाद्या क्षेत्रामध्ये करिअर करशील. म्हटलं केलं करिअर, मग काय होईल? म्हटलं doctor engineer I A S अधिकारी होशील. म्हटलं झालो I A S अधिकारी, मग काय होईल? म्हटलं I A S अधिकारी झाला, डॉक्टर झाला तर तुला एखादी चांगली मुलगी मिळेल, सुंदर लग्न करून घेशील, तुझा संसार सुखात चालेल. म्हटलं चालला सुखात संसार, मग काय करायचं? म्हटलं संसार सुखात चालायला लागला, तुला पैसे भरपूर यायला लागले का मग निवांत आराम करत झोप काढायची. ते म्हटलं मग आता काय करतोय? तुम्ही झोपू द्या म्हणे सुखाने, मला त्रास देऊ नका. अर्थात या मुलांना सांभाळणं सोपं नसतं, तरी सुद्धा तुम्ही अतिशय प्रयत्न करून या ठिकाणी या मुलांना घडवण्याचं काम करतात. खांडवे सर, तुम्हाला खूप खूप या ठिकाणी मला धन्यवाद द्यावे वाटतात. खरं म्हणजे आता स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी पुढे पुढे गेलं पाहिजे आणि पुढे पुढे जात असताना आपल्या मनामध्ये आपलं ध्येय निश्चित केलं पाहिजे. जे ध्येय निश्चित करतात त्यांचा प्रवास सुखाचा होत असतो आणि भविष्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या वाटा सापडत असतात. आता बघा तुम्ही, मला विशेष करून मुलांना सांगायचंय, गेला इकडे सायकल चालवायला लागला, पोहायला लागला, खेळायला लागला, मुलं विशेष करून अभ्यासाकडे लक्ष देत नाहीत. पण पोरांनो आतापर्यंत ठीक होतं अभ्यासाकडे लक्ष नाही दिलं तरी, पण आता काळ बदललेला आहे. आता जर तुम्ही पाहिलं, आता कितवीचा निकाल लागला? दहावीचा निकाल लागला का? दहावीचा निकाल लागला तरी निकालामध्ये मुलं पुढी का मुली पुढी? मुले पुढी का मुली पुढी? बारावीचा निकाल लागला सायन्स कॉमर्स आर्टचा, मुलं पुढे का मुली पुढी? पुढे I S चा अधिकारी स्पर्धा परीक्षेचा निकाल लागला, मुलं पुढे का मुली पुढी? हे बघा तुमचा आवाज कमी येतो, हे म्हणायला सुद्धा मुली पुढे आहेत.
पण आतापर्यंत काही काळजी पोरांनो, तुम्ही माझ्यावर नाराज होऊ नका. तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला तुम्ही कमी लेखलं, पण काही काळजी नका करू. दहावीचा निकाल लागू द्या, बारावीचा निकाल लागू द्या, आय एसचा निकाल लागू द्या, किती मुली शिकू द्या, शेवटी त्या मुली तुम्हालाच मिळणार आहे, काळजी करायचं काम नाही. पण आता काळ बदललेला आहे, तुम्हाला करिअरकडे लक्ष द्यावं लागेल आणि करिअर तुमचं तुम्हाला घडवावं लागेल. आतापर्यंत मुलीला पाहायला मुलं जात होते, पण आता काळ बदललाय. आता मुलगा मुलीला पाहायला जाणार नाही, मुलगी मुलाला पाहायला येणार आहे, असा काळ येणार आहे. एखाद्या चौकामध्ये वडवणी सारख्या शहरामध्ये असं घडणार आहे पुढे की दहा पाच मुली एकत्रित तयार होतील, त्यांची चर्चा होईल. का गं म्हणे त्यांच्याकडे ऑडी, इनोव्हा, फॉर्च्युनर अशा गाड्या असतील. दहा पाच मुली एका जागेवर येतील आणि ते म्हणेल का गं म्हणे आपल्याला आता कोल्हापूरला जायचंय. म्हणे कशाला? ते म्हणे मुलाचे पालक एका महिन्यापासून फोन करतायत, मुलगा पाहून जा, मुलगा पाहून जा, मुलगा पाहून जा, आपल्याला मुलाला बघायला जायचंय. मुलगी फॉर्च्युनर मध्ये बसून मुलगा पाहायला येईल आणि तुम्ही त्यावेळेला तुमचा भाऊ कुठंतरी दारामध्ये झाडू काढायला झाडून काढायला लागलेला असेल, तुमचा भाऊ रांगोळी काढत असेल, ती मुलगी येईल, सोफा सेटवर सगळ्या मुली पायावर पाय ठेवून बसतील, तुम्ही कुठंतरी पोह्याची प्लेट घेऊन मुली समोर येचाल आणि मग ती मुलगी वजनाच विचारणार, का रे तुला स्वयंपाक येतो का? तुम्ही जर येस म्हणलात तर ठरलं आणि तुम्ही जर नापास झालात तर नाही. अर्थात करिअर आता खूप महत्त्वाचं झालंय आणि करिअरच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. मी या क्लासेसमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खांडवे सरांचा स्वभाव चांगला आहे, आपल्या मुलासारखं, बहिणीसारखं, भावासारखं मुलांना शिकवतात. इतक्या कमी वयामध्ये तीनशे चारशे मुलांना ते घडवण्याचं काम करतात. दरवर्षी वेगवेगळ्या बॅच त्यांच्याकडून बाहेर पडतात. सर, तुमचं कार्य कायम असंच शैक्षणिक क्षेत्रातलं वाढत जावं, उत्तरोत्तर आपल्या खांडवे कोचिंग क्लासेसची प्रगती होत राहो, अशा प्रकारची प्रार्थना विनंती मी भगवंताच्या चरणारविंदी करतो आणि पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो.
धन्यवाद, अगदी मनपूर्वक धन्यवाद महाराज. यानंतर सर्व मान्यवरांना विनंती आहे, लागलीच या ठिकाणी पाच मिनिटांमध्ये.
राम.